बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये महिलांच्या मतदानात प्रचंड वाढ झाली आहे. कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 20% मतदान वाढलेलं आहे. कन्नडमध्ये महिलांचं 3% मतदान वाढलेलं आहे, तर गंगापूरमध्ये हीच वाढ 20% आसपास आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात 15% वाढ दिसून आलेली आहे, तर औरंगाबाद पूर्वमध्ये 5% वाढ दिसलेली आहे. महिला मतदानाची टक्केवारी आहे. संभाजीनगरमधली ही आपण आकडेवारी पाहतो आहोत. औरंगाबाद मध्य मतदारसंघात 7% मतदान वाढलेलं आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात 15% मतदान वाढलेलं आहे. पैठणमध्ये 13% महिलांचं मतदान वाढलेलं आहे, तर गंगापूरमध्ये महिलांच्या मतदानामध्ये 20% वाढ पाहायला मिळते आहे. औरंगाबाद मध्य मतदारसंघात 7% अधिक महिलांनी मतदान केलेलं आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात 15% मतदान वाढलेले आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, लाडकी बहीण असो किंवा महालक्ष्मी योजना असो, या योजनांचा प्रभाव महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ होण्यामागे दिसतो आहे असं बोललं जात आहे. काय नेमकं कारण आहे संभाजीनगरमधल्या महिला मतदानाच्या टक्केवारीतल्या वाढीबाबत?
हेमाली, नक्कीच जे मतदान झालंय त्याची आता टक्केवारी, आकडेवारी सगळ्या आता समोर येत आहे. मात्र यात प्रामुख्याने सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे ते म्हणजे या संभाजीनगरमध्ये सर्वच जवळपास मतदारसंघांमध्ये महिलांची मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती आणि प्रचारात प्रामुख्याने जे आहे तर या योजनेचं जे आहे तर प्रचार मोठ्या प्रमाणात जे आहे तर महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यासोबतच वेगवेगळ्या महिलांसाठी वेगवेगळ्या योजना देखील जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यामुळे हे जे वाढलेलं मतदान आहे ते या सगळ्या योजनांचा परिणाम आहे का अशीही चर्चा सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचं निकालानंतर स्पष्ट होईल. मात्र आपण जर आकडेवारी बघितलं तर संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यात 9,41,664 महिलांनी मतदान केलं आहे. म्हणजेच यावर्षी 11% जे महिलांचं मतदान संभाजीनगरमध्ये वाढलेलं आहे आणि हे कौतुकास्पद असल्याचं बोललं जात आहे. महिला मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडलेल्या आहे. यात खास करून ज्या मुस्लिम बहुल भाग आहे त्या ठिकाणी महिलांचा टक्का कमी असतो असं अनेकदा पाहायला मिळालं आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बहुल भागात देखील महिलांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडत मतदान केलेलं आहे. त्यामुळे आता हे महिलांचं मतदान कुणाच्या पारड्यात पडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि विजयाचं गणित देखील या महिलांच्या मतावर असल्याचं बोललं जात आहे, अभ्यासक असं बोलतायत. त्यामुळे 23 तारखेला येणारा निकाल या सगळ्या गोष्टीतून हे सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहे. मात्र आता संभाजीनगरमधील महिलांचं वाढलेलं मतदान हे चर्चेचा विषय ठरत आहे आणि हे कुणाच्या पारड्यात पडलं आहे याबाबत सगळेच राजकीय पक्ष आता आपले आपले गणित लावताना देखील पाहायला मिळत आहे. हेमाली,
आणि नक्कीच त्यामुळेच 23 तारखेच्या निकालाची प्रतीक्षा आहे सर्व राजकीय पक्षांना आणि महाराष्ट्राला देखील. धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.